इंजिनिअरिंग करताय ना, मग I T कंपनीच्या जॉबची चिंता कशाला? संगमनेर आणि नाशिकमध्ये प्रसिद्ध असलेले अमोल सरांचे टेक्नो ऑर्बिट इन्स्टिट्यूट आहे ना. अमोल सरांच्या शिस्तीमुळं आणि टेक्निकल संस्कारांमुळं प्रोग्रामिंग डोक्यात नाही तर हृदयात उतरतं. पालकांनो, I T industry expert शिक्षक, उत्तम स्टडी मटेरियल, खास कंपनी ओरिएंटेड सिलेबस यामुळे गेली पाच वर्षात टेक्नो ऑर्बिटचे हजारो इंजिनियर्स लाखोंची पॅकेज घेत आहेत. मग वाट कसली बघताय? आता तुमची प्लेसमेंट होणारच. नवीन सुरू होणाऱ्या ऑफलाईन आणि ऑनलाईन बॅचसाठी आजच आपला प्रवेश निश्चित करा. टेक्नो ऑर्बिट, अमृतवाहिनी कॉलेजसमोर, घुलेवाडी, संगमनेर. संपर्क पंच्याण्णव पंचेचाळीस त्रेपन्न अठ्ठावन्न सत्तावन्न. नगर शहर आणि केडगाव परिसरामध्ये आईवडिलांच्या आशीर्वादानं आणि सगळ्या सोयऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच मित्रांच्या सहकार्यामुळं एक सामाजिक विकास काम करत असताना घरच्यांची थाप पाठीवर पाहिजे होती. ती वेळोवेळी आपण सर्वांनी दिलीत. आपण दिलेलं प्रेम आणि असलेला विश्वास यामुळं ते शक्य झालंय. आयुष्यामध्ये माणूस जगत असताना काम, व्याप, व्याप्ती, संघर्ष सगळ्यांच्या वाट्याला असतो. त्यामधून आपण वेळ काढून आपल्या जीवनामध्ये एक आनंदाचा क्षण सर्वांसोबत साजरा करावा. यासाठी संदीप दादा युवा मंचच्या माध्यमातून कार्यक्रमाचं आयोजन केलं गेलंय. मी प्रत्यक्ष जरी नसलो तरी केडगाव आणि नगर शहर माझ्या मनात असल्याचं प्रतिपादन माजी महापौर संदीप दादा कोतकर यांनी केडगाव या ठिकाणी चला हवा येऊ द्या कार्यक्रमात व्हिडिओ कॉलद्वारे केलंय. यावेळी ते केडगावकरांशी संवाद साधत असताना काहीसे भावूक झालेले पाहायला मिळाले.
रेणुका मातेच्या पावनभूमीमध्ये हा आजचा वाढदिवसाचा कार्यक्रम पार पडत असताना आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित झाला त्याबद्दल मी आपल्या सर्वांचे आभार व्यक्त करतो, धन्यवाद मानतो. तसेच गेल्या आठ दिवसापासून माझे सर्व इतर मित्र सहकारी यांनी आपल्या परिसरामध्ये, नगर शहरामध्ये विविध स्पर्धांचे आयोजन करून या नगर शहरातील युवकांना एक हक्काचं व्यासपीठ निर्माण करून द्यायचं काम आपण त्या ठिकाणी केलं, त्याबद्दल देखील मी त्यांचेही देखील आभार मानतो. आणि जानेवारी तारीख म्हणलं, जानेवारी महिना म्हणलं तर आपल्या परिसरामध्ये एक सांस्कृतिक महोत्सवाची एक नवी मेजवानी गेल्या अनेक वर्षापासून सुरू होती. मधल्या काही कालखंडामध्ये त्यात व्यत्यय आला. तीच मेजवानी आजच्या या ठिकाणी संदीप कोतकर युवा मंचच्या माध्यमातून माझ्या सर्व सहकाऱ्यांनी आपल्या सर्वांसाठी या मंचकावरील जे सर्व नामवंत कलाकार यांच्या उपस्थितीमध्ये एक अप्रतिम मेजवानी या ठिकाणी उपलब्ध करून दिली आणि या प्रसंगी जे कलाकार, जे सर्व अभिनेते या ठिकाणी उपस्थित झाले त्यांचे देखील मी आभार मानतो. या नगर शहरामध्ये, केडगाव परिसरामध्ये आई वडिलांच्या आशीर्वादाने, सगळे सोयऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली आणि मित्र परिवाराच्या सहकार्याने एक सामाजिक विकास काम करत असताना जी घरच्यांची थाप पाठीवर पाहिजे होती ती वेळोवेळी आपण सर्वांनी देत आलात. त्या माध्यमातून जे जेवढं जेवढं काम मागच्या काळामध्ये सामाजिक जीवनामध्ये करता आलं ते आपल्या सर्वांसमोर आहेच. हे करत असताना मला कायम उभारी राहायची की आपण दिलेलं प्रेम आणि तोच त्याचबरोबर आपला सर्वांचा माझ्यावर असलेला विश्वास यामुळे हे सर्व शक्य झालं. तसं इथून पाठीमागे देखील माझ्यावरती प्रेम आपण केलं. आपले सर्वांचे म्हणजे आज तसं बोलायला खूप आहे, एक मन सांगतंय की सर्वांमध्ये जाऊन बोलावं, पण मी आज आपल्या सर्वांसमोर व्हिडिओ कॉलच्या माध्यमातून उपलब्ध आहे, आपले सर्वांशी संपर्क साधतोय. फक्त मला एवढंच सांगायचं आजच्या निमित्ताने, जसं इथून पाठीमागे देखील प्रेम आपण सर्वांनी माझ्यावरती केलं, तेच प्रेम, तोच विश्वास आपल्याला सर्वांना मला या उंचीपर्यंत घेऊन आलेला आहे. एवढंच एवढंच मी आजच्या निमित्ताने सांगतो की हेच प्रेम कायम ठेवावं. आणि आजच्या या निमित्ताने केडगाव पंचक्रोशीमधील नगर शहरामधील जे काही सर्व उपस्थित सर्व नागरिक की अनेक अनेक उपक्रम आपण करतो, अनेक कार्यक्रम करत असतो. फक्त एक महत्वाचं असतं की आयुष्यामध्ये माणूस जगत असताना काम, व्याप, व्याप्ती, संघर्ष या सगळ्यांच्या वाट्याला असतो. त्यामधून देखील एक काहीतरी छोटासा कप्पा आपण काढून आपल्या जीवनामध्ये एक आनंद आनंद क्षण आपल्या सर्वांना घेता यावा, एक ताणतणावमुक्त जग जीवन जगता यावं, म्हणून आजच्या निमित्ताने हा सर्व कार्यक्रम या ठिकाणी ठेवण्याचं काम या युवा मंचच्या माध्यमातून सर्वांनी केलं, त्याबद्दल मी त्यांचे पुन्हा एकदा आभार मानतो. आणि जरी आज प्रत्यक्ष नसलो तरी केडगाव हे माझ्या मनामध्ये, नगर शहर हे माझ्या मनामध्ये इथून पाठीमागे देखील कायम होतं, इथून पाठी पुढे देखील कायम राहणार आहे, एवढंच आजच्या निमित्ताने सांगतो. आणि आपल्या सर्वांना राममय शुभेच्छा, राममय नमस्कार.
संदीप दादा दोन मिनिटं फक्त. आपल्या बाजूला आदरणीय छत्रपती शिवाजी महाराजांची सुंदर शिल्प आहे, मूर्ती आहे आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी जे झोपले होते त्यांना जागं केलं, जे जागे होते त्यांना उभं केलं, जे उभे होते त्यांना चालतं केलं आणि जे चालत होते त्यांच्या खांद्यावर स्वराज्याचं निशाण दिलं. आणि आदरणीय संदीप दादा, आपण या स्वराज्याबरोबरच विकासाचं निशाण नगरकरांना, खेडगावकरांना दाखवलेलं आहे. एकदा जोरदार टाळ्या माननीय साहेबांसाठी झाल्या पाहिजेत. आपणास नम्र विनंती. संदीप या नावाचा संस्कृत मधला अर्थ फार झाला, आता दिवा पाहिजे जिजाऊंच्या स्वराज्याला, आता शिवा पाहिजे. आम्हा सर्वांचं प्रेम आपल्या बरोबर होतं, आम्हा सर्वांचं प्रेम आदरणीय संदीप दादा तुमच्या बरोबर सतत राहील, कारण तुमची काम करण्याची पद्धत आणि आदर्श आहे. यामध्ये आज या कार्यक्रमाच्या निमित्ताने उपस्थित आहेत माननीय आमदार शिवाजीराव कर्डिले साहेब, आमचे मार्गदर्शक, त्याचबरोबर आदरणीय माना के सारे जहां को गुलशन ना बना सकेंगे हम, मगर कुछ कांटे कम कर जाएंगे, गुजरेंगे जहां से हम. आणि या मुसाफिराचं, या शिल्पकाराचं नाव आहे माननीय संदीप दादा कोतकर. आम्हा सर्वांचं आयुष्य आपणास लाभो आणि आपल्या चेहऱ्यावरचं ताजेपण आणि प्रसन्नता अशीच अबाधित राहावं ही महाराष्ट्राच्या मातेचरणी प्रार्थना.
याप्रसंगी केडगाव आणि पंचक्रोशीतील रसिक प्रेक्षक मोठ्या संख्येनं हजर होते. Shubham Pacharne, C news Marathi, Ahmednagar.
दादा, अरे सात दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. दहा ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.